मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधकांच्या भूलथाप्याला बळी पडू नका. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल. अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतोय. मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो, मी आपल्याला पुन्हा सांगतो, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा चुनावी जुमला नाही, हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे. उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल, परंतु कमी होणार नाही अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. या योजनेमुळं माझ्या ग्रामीण भागाच्या आणि शहरी भागाच्या अर्थव्यवस्थेला किंवा अर्थचक्राला गती मिळणार आहे. याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका. आणि वृद्धांच्या करता, इतर घटकांच्या करता, सगळ्याच वयोगटातल्या लोकांच्या करता आपण अनेक योजना आणल्या. माऊलींना विचारत होतो, तुला पैसे मिळाले का, तुमच्या अकाउंटला पैसे आले का? अनेक जण 60 ते 70% महिला मला सांगत होत्या की दादा आमच्या अकाउंटला पैसे आले, आम्हाला पैसे मिळाले. हे सगळं करत असताना यावेळेस गरीब वर्गाला पुढे आणण्याच्या करता महायुतीच्या सरकारने हा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. समाजातल्या सर्व महिलांना, त्या कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या असू, एकही माझी भगिनी त्याच्यामध्ये वंचित राहता कामा नये, जिचं उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे, अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेतला. परंतु विरोधक त्यांना हे बघवना, कोर्टात जात आहेत योजना बंद करा म्हणून सांगायला. आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर योजना बंद करू अशा प्रकारची भाषा ही लोक वापरतायत. तुम्ही पेपरला वाचताय. अरे तुमची द्यायची दानत नाही, जे देतायत त्यांच्याबद्दल तुम्ही काढून घेण्याची भाषा करताय. काही महिला मला म्हणाल्या की दादा आम्ही 3000 रुपये आमच्या अकाउंटला आले, त्याचं राखी तयार करण्याच्या करता आम्ही साहित्य आणलं, दोरा आणि जे काही लागतं ते 3000 रुपयात, आणि राख्या केल्यानंतर आम्ही त्या राख्या विकल्या. 3000 रुपयाचं वेगवेगळे साहित्य आणून राख्या झाल्यानंतर 20,000 रुपयाच्या राख्या त्या माझ्या मायमाऊलीने विकल्या.
एवढा विश्वास त्या महिलेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तिला आम्हाला सबल करायचं आहे, तिला आम्हाला सक्षम करायचं आहे, तिला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा हे तर दिलेलंच आहे, परंतु आर्थिक बाबतीमध्ये ती कुठं कमी पडू नये अशा प्रकारची भावना हे आपल्या महायुतीच्या सरकारची आहे. त्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे. जिजाऊ महासाहेबांच्या माहेरच्या मातीत आज हा कार्यक्रम होतोय, त्याचा रास्त अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आजच्या तारखेची तुम्हाला भेटलेली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेमधील राहिलेल्या बहिणींचे जे पैसे आहेत किंवा या ठिकाणी तिसरा जो हप्ता आहे ते पैसे वाटपाचा जो चेक आहे त्याच्यावरती सही झालेली आहे आणि लवकरच हा तिसऱ्या हप्ता वाटपाचा कार्यक्रम घेतला जाणार आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी आजच्या या ठिकाणी सभेमध्ये सांगितलं आहे. बघू शकता, बुलढाणा या ठिकाणी आज ही सभा पार पडली, ज्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण उपस्थित होते. महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान सोहळा जो आहे या ठिकाणी पार पडलेला आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे की पुणे या ठिकाणी आम्ही पहिला कार्यक्रम घेतला आहे, दुसरा कार्यक्रम नागपूरला घेतला आहे, आता तिसरा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत तो नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. तर लाडक्या बहिणींना काळजी करायची गरज नाही असं त्यांनी सांगितलं आहे. मी आता येताना स्वतः चेकवरती साईन करून आलो आहे असं सांगितलं आहे आणि हे पैसे तुम्हाला पुढे भेटत राहतील असं सांगितलं आहे. 4000 कोटी रुपयांच्या चेकवरती साईन केलेले त्यांनी असं स्वतः सांगितलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी विचारलेलं होतं की आपल्याला पुढचे पैसे द्यायचे आहेत, राहिलेले पैसे, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी बोलताना माहिती दिली. आपण स्वतः लाईव्हमध्ये देखील हे पाहिलेलं असेल. तर तुमच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज या ठिकाणी ही असणार आहे. आता तुमचे राहिलेले पैसे जे आहेत किंवा तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे आहेत, काही महिलांना अजून एकही हप्ता भेटलेला नाही, त्यांना जुलै ऑगस्टचे सर्व पैसे भेटतील. 31 ऑगस्टपूर्वी तुमचा फॉर्म मंजूर झालेला असेल तर, आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फक्त फॉर्म भरला आहे त्यांना 1500 रुपये आता भेटणार आहेत. आणि या ठिकाणी ज्यांना ज्यांना आता 3-3 हजार रुपये आलेले आहेत बघा, त्यांना देखील 1500 रुपये भेटणार आहेत. आणि ज्यांना एकही हप्ता भेटेल नाही, सर्व ओके आहे त्यांचे देखील पैसे या ठिकाणी येऊन जातील. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे 3 महिन्याचे 4500 रुपये देखील येऊ शकतात. तर हा जो तिसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम आहे तो लवकरच घोषित केला जाणार आहे. त्याची डेट अजून त्यांनी सांगितलेली नाही, परंतु तयारी मात्र या ठिकाणी पूर्ण होत आलेली आहे. तुमचा चेक जो आहे पैसे वाटपाचा त्याच्यावरती साईन झाली आहे, म्हणजे आता तुमचे पैसे कधीही येऊ शकतात. ही तुमच्यासाठी खूप गुड न्यूज आहे. बघा, 30 सप्टेंबरच्या अगोदर तुमचे पैसे कुठल्याही तारखेला येऊ शकतात. सरकारनं अजूनपर्यंत कुठलीही अधिकृत डेट दिलेली नाही किंवा याच दिवशी आमचा या ठिकाणी हा कार्यक्रम होईल किंवा याच दिवशी आम्ही या ठिकाणी पैसे वाटप करणार आहोत किंवा तिसऱ्या टप्प्याचं ठिकाण त्यांनी सांगितलं आहे की नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी आम्ही हा सोहळा जो आहे, लाभार्थी सोहळा जो आहे तो घेणार आहोत त्या ठिकाणी, परंतु डेट सांगितली नाही की नेमक्या या तारखेला होईल. मुख्यमंत्र्यांच्या या ठिकाणी परवानगीनुसार किंवा संपूर्ण त्यांची तयारी अजून पूर्ण झाल्यानंतर हा तिसरा हप्त्याचा कार्यक्रम जो आहे दोन्हीपैकी एका ठिकाणी घेतला जाणार आहे, नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. परंतु तुमचे जे पैसे वाटपाचा चेक आहे त्याच्यावरती आज साईन केलेले असं स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जवळपास 4600 इतक्या कोटींचा हा निधी जो आहे वाटप केला जाणार आहे आणि बाकीची जे आता राहिलेल्या बहिणी आहेत त्यांचे लवकरच 30 सप्टेंबरच्या अगोदर पैसे तुम्हाला आता येऊन जाणार आहेत. त्यामुळं काळजी करायची गरज नाही. याबद्दल अजून जसं अपडेट येईल तसं वेळोवेळी तुम्हाला जे आहे या ठिकाणी शेअर केलं जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती. ज्या राहिलेल्या बहिणी आहेत त्यांच्याबद्दलची त्यांचे तात्काळ आता पैसे येऊन जातील. जसं त्याबद्दल अजून अपडेट येईल किंवा जे पण अपडेट या ठिकाणी येईल की तिसरा हप्ता नेमका जो काही कुठल्या तारखेला पडणार आहे किंवा तिसरा हप्त्याचा टप्प्याचा जो कार्यक्रम होणार आहे नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगरला त्याची डेट काय आहे त्यानुसार तुम्हाला माहिती दिली जाईल. परंतु हा महिना संपायला अजून या ठिकाणी 10 ते 12 दिवस राहिलेले आहेत. त्या 10 ते 12 दिवसामध्ये, पुढील 10 ते 12 दिवसामध्ये तुमचे पैसे कधीही या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील. या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.